सध्या महाविकास आघाडीत जागा वाटपावरून बैठकांचं सत्र सुरू आहे. लोकसभेत काँग्रेसला चांगलंच यश मिळालंय, त्यामुळे आता विधानसभेसाठी काँग्रेस जागा वाटपासंदर्भात आग्रही झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकाही सुरू आहेत. पुणे आणि पुण्यातील विधानसभेच्या जागांवर प्रत्येक पक्षातून दावा सांगितला जातोय. मुंबईतही काँग्रेसच्या बैठका होत आहेत. जागा वाटपासंदर्भात काँग्रेसची चर्चा कुठेवर आली आहे, याच संदर्भात काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांनी, आपण ती पाहूया.
पुण्यातील विधानसभेच्या सहा जागा याच्यावर प्रत्येक पक्षातून आता दावा दाखल केला जात आहे. प्रत्येक पक्ष या पुण्यातल्या जागांवर लढण्यासाठी इच्छुक आहे. मात्र काँग्रेसमधनं कोण कोण इच्छुक असणार आहे आणि कशा प्रकारे कोणत्या कोणत्या ठिकाणी काँग्रेस जागा मागू शकतं याबाबत आज आपण आपल्याबरोबर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. लोकसभा संपलेली आहे, विधानसभा सुरू होणार आहेत, याच्यासाठी पुण्यातल्या कोणत्या कोणत्या जागांसाठी काँग्रेस इच्छुक असू शकतं?
हे पहा, काल आमची तिन्ही पक्षाची समन्वयाची बैठक झाली, जागा वाटप समितीची बैठक झाली. त्याच्या पूर्वी मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाचे काही ज्येष्ठ नेते बसले होते आणि आम्ही पुन्हा आमच्या सर्व जागांचा आढावा घेतला. त्यानुसार ज्या ज्या ठिकाणी थोड्या मतांनी आमचे उमेदवार पडले होते किंवा तिथं सिटिंग आमदार आमचे आहेत त्या ठिकाणी आम्ही जागा मागायचा प्रयत्न करू. सगळे काही समन्वयाने होईल. अर्थात प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्याला जास्त जागा मिळाव्यात, परंतु शेवटी निवडून येण्याचा निकष हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आम्हाला जो आमच्या महाविकास आघाडीमधला सर्वात सक्षम उमेदवार असेल आणि जो भारतीय जनता पक्षाच्या जातीवादी पक्षाच्या या युतीचा पराभव करू शकेल अशाला ती शेवटी निवडणूक अशाला ती निवडणूक लढवावी लागेल, त्याला ती उमेदवारी मिळेल, त्याच्या पक्षाला ती उमेदवारी मिळेल.
परंतु आता उद्धव ठाकरेंच्या ज्या प्रकारे दौरे चाललेले आहेत, दिल्ली दौरे चाललेले आहेत, अनेक नेत्यांशी त्यांचं भेटीगाठी चालू आहेत, येणारा मुख्यमंत्री चेहरा हा शिवसेनेचा असू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
आत्ताच मला वाटतं आमच्या पुढं पहिल्यांदा महायुतीला एक अगदी ताकदीनं हरवायचं आहे. आमच्या पुढं एवढा सत्यांतर करणं हा एक आमच्या पुढचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आपली परंपरा आहे की जेव्हा आघाडी विरोधात असते, सत्ताधारी आघाडी असेल, मुख्यमंत्री असेल तर कदाचित तेच मुख्यमंत्री प्रोजेक्ट होतात आपोआप, परंतु जेव्हा विरोधात आम्ही असतो तेव्हा कोणाचाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी काही प्रोजेक्ट करत नाही. मग तो एक पक्षात काँग्रेस असेल किंवा दोन पक्षाची आघाडी असेल किंवा आता तीन पक्षाची आघाडी असेल, त्यामुळे महत्वाकांक्षा असण्यामध्ये काही वावगं नाही आहे. पण लोकसभेला आपण पाहिलं की काँग्रेसला प्रचंड प्रतिसाद मिळाला, विशेषतः विदर्भ मराठवाडा एरियामधून मिळाला आणि आता तर त्याच्यापेक्षाही आणखीन मोदी सरकारचा पराभव होऊ शकतो हे जेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे तेव्हा आणखी जोमानं आणि नव्या ताकदीनं आम्ही ही निवडणूक लढणार आहे. तसं बघायला गेलं तर आम्हाला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा म्हणजे पासष्ट टक्के जागा मिळाल्या होत्या. तर ते पासष्ट टक्क्याचं प्रोजेक्शन आपण जर विधानसभेला केलं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याऐंशी जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात, पण त्यापेक्षाही जास्त जागा मिळवायचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे जरी अनेकांनी उमेदवारी मागितली किंवा क्लेम केला तरी शेवटी सर्वात सक्षम ज्या पक्षाकडे उमेदवार आहे आणि जिथं उमेदवार निवडून येण्याची खात्री आहे अशा उमेदवाराला आम्ही चान्स देऊ. परंतु पहिल्यांदा सुरुवातीला बसू तेव्हा ज्या पक्षानं एकोणीसला निवडणूक लढ जिंकली होती, जिथं सिटिंग आमदार आहेत किंवा जो थोडा मतांनी पडलेला आहे भाजपकडून, अशा लोकांचा पहिला क्लेम राहील. त्यानंतर मग काही ठिकाणी पहिला जरी क्लेम असला एखाद्या पक्षाचा तरी अदलाबदली करून दुसऱ्या पक्षाचा जर सक्षम उमेदवार असेल पुढे आला तर तो बदल बदलला जाईल. आणि त्यामुळे मला वाटतं की खेळीमेळीच्या वातावरणात जागा वाटप आम्ही करू. संघर्ष तो होणार आहे, स्पर्धा तर आहेच, कारण प्रत्येकाला सर्वात जास्त जागा निवडून येण्याची इच्छा आहे. परंतु मागचे सगळे निकाल पाहिले, स्थानिक स्वराज्य संस्थांची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं आम्ही ह्या जागा वाटप सुकर पद्धतीने करू. पवारसाहेबांना खूप मोठा अनुभव आहे, परंतु खूप जागा मागायच्या आणि त्या मग यशस्वी करता यायचं नाही असं यावेळेला होणार नाही.
आता बीजेपीची एक बैठक झाली पुण्यामध्ये, मोठा मेळावा झाला, कार्यकर्त्यांना कामाला लागा असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आणि त्याचबरोबर जो कोणी वेगळं वागेल, वाईट वागेल त्यांना ठोकून काढा, कारण बाकीचे पक्ष महाविकास आघाडीकडून फेक नरेटिव्ह पसरवला जातोय असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
हे फेक नॅरेटिव्ह हे इतकं हास्यास्पद आहे. आता उदाहरणार्थ संविधान बचावचं नॅरेटिव्ह आहे, चारशे पारचा नारा कोणी दिला, तीनशे सत्तर पार आम्हाला पाहिजे कोण म्हटलं, किंवा आम्हाला दोन तृतीयांश बहुमत द्या, आम्हाला संविधान बदलायचं हे कोणाचे खासदार म्हटले. त्यामुळे सुरुवात तुम्ही केली.